मनपाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहात महिलांच्या लैंगिक छळापासून संरक्षण कार्यशाळा संपन्न. अकोला महानगरपालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहात 28 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता कामाच्या ठिकाणी महिलांचे लैंगिक छळापासून संरक्षण, प्रतिबंध, मनाई आणि निवारण विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे उद्घाटन मनपा उपायुक्त धनश्री पवार यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलनाने करण्यात आले. कार्यशाळेचे आयोजन अकोला महानगरपालिका, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी आणि निर्माण बहुउद्देशीय विकास संस्था मैत्री प्रोजेक्ट यांनी संयुक्तपणे केले. कार्यशाळेत महिलांच्या लैंगिक छळापासून संरक्षणासाठी 2013च्या केंद्र शासनाच्या अधिनियमावर चर्चा करण्यात आली. तसेच अकोला जिल्ह्यात तक्रार निवारण समितीची स्थापनाही करण्यात आली. प्रमुख मार्गदर्शक म्हणून आशा मिरगे, सारिका वानखडे, ॲडव्होकेट सुनीता कपले आदी उपस्थित होते. कार्यशाळेत मनपा अधिकारी, कर्मचाऱ्यांसह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.